नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी आम्हाला नानोनी गावातून एक फोन आला. तिथे निराधार अवस्थेमध्ये एक मुलगा पडलेला आहे, त्याला मदतीची गरज आहे आणि त्याचं कोणी नातेवाईक नसावं असं आम्हाला त्या फोनवरती अंदाजे सांगण्यात आलं होतं. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम अगदी तासाभरातच त्या मुलाची मदत करण्यासाठी तिथे धावली. त्याच्यानंतर त्या मुलाला आपण हॉस्पिटलाइज केलं आणि मंडळी, त्याच्यानंतर त्या मुलासोबत काय काय घडलं, त्याला कोणी मदत केली आणि आता त्याला आपण कुठे ठेवणार आहोत हे सर्व डिटेल्स पाहण्यासाठी उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी विसरू नका बरं का. आणि हां, यापूर्वी त्या मुलाला आपण कशा पद्धतीमध्ये कुठून उचललंय, कसं उचललंय आणि तो कोणत्या अवस्थेमध्ये होता ते पाहण्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची link दिलेली आहे. मंडळी, आपण ती लिंकसुद्धा आवर्जून पहा. चला तर मग, तयार आहात ना उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी?